जय भीम मित्रांनो, आज बौद्ध धम्म ध्वज दिन म्हणजेच आठ जानेवारी. आठ जानेवारीला अठराशे पंच्याऐंशीमध्ये श्रीलंकेतील कोलंबो येथे सर्वात प्रथम हा ध्वजदिन सादर करण्यात आला आणि हा ध्वज फडकविण्यात आला. या ध्वजामध्ये असणारे पाच रंग याविषयी आपण सविस्तर माहिती पाहूया. या रंगांची फोड पाहूया. निळा, पिवळा, लाल, पांढरा आणि केसरी. तर या पाचही रंगांचे महत्त्व मी थोडं अतिशय थोडक्यात कमी वेळात सांगण्याचा प्रयत्न करतोय. पहिला रंग येतो तो म्हणजे निळा. या निळा या रंगाचा अर्थ असा आहे, भावार्थ समानता आणि व्यापकता असा आहे. भावार्थ समानता आणि व्यापकता आहे. अर्थात निळ्या आकाशातील सर्व प्राणी, जीवजंतू, पक्षी हे सर्व समान आहेत. म्हणून हा रंग सार्वभौम करुणेचे प्रतीक आहे. हे निळ्या रंगाचं महत्त्व. यानंतर दुसरा रंग येतो पिवळा. हा रंग तथागत बुद्धांनी दिलेला मध्यम मार्ग सांगतो. मध्यम मार्गाच्या अवलंबनासाठी अष्टांगिक मार्गावर चालण्याचा तथागतांनी हा उपदेश दिला आहे. या मार्गानेच उत्तम चारित्र्य संपन्न जीवन जगून निर्वाण प्राप्त करता येते. हा रंग प्रगतीचा सरळ आणि सुटसुटीत मार्ग आहे. हे या पिवळ्या रंगाचं महत्त्व आहे. त्यानंतर त्यानंतर येतो तो हा लाल रंगाचा कलर. तर लाल रंग हा रंग जीवनातील सम्यक गतिशीलता आणि दृढ निश्चयाचे प्रतीक आहे. शक्तिमान, ऊर्जावान आणि कष्टाळू बनणे, जनकल्याणासाठी कठोर परिश्रम करणे, धम्माच्या रक्षणासाठी वेळप्रसंगी बलिदानही पत्करण्याचा शिकवण हा रंग देतो. यानंतर चौथा रंग येतो तो पांढरा. या रंगाचा भावार्थ आणि शांतता आहे, हे पवित्रता आहे. या रंगामध्ये माणसाचे मन आणि कर्माने शुद्ध आणि स्वच्छ असावे. शीलवान आणि चारित्र्य संपन्न व्यक्ती बनण्यासाठी शक्यतो प्रयत्न त्याने केला पाहिजे आणि याची शिकवण हा आपल्याला पांढरा रंग देतो. यानंतर आणि पाचवा आणि शेवटचा रंग येतो म्हणजे तो केसरी. हा रंग त्याग आणि सेवा याचे प्रतीक आहे. प्रज्ञा, बुद्धिमान आणि उच्च विद्या विद्या प्राप्त करणे हे या रंगाचं प्रतीक आहे. प्रत्येक व्यक्तीने उच्च शिक्षण घेतले पाहिजे. शिक्षण घेणे, ज्ञान प्राप्त करणे हे या बुद्ध धर्माचे मूलभूत तत्व आहे. मनाला सुसंस्कृत आणि नियंत्रित करण्यासाठी ज्ञानाची, शिक्षणाची अत्यंत महत्त्वाची आवश्यकता आहे. ज्ञान मिळालेल्या व्यक्ती प्रज्ञावंत होऊ शकते आणि तो सेवा आणि त्यासाठी तत्पर राहतो. याची शिकवण आपणाला हा केसरी रंग देतो. आज आठ जानेवारी या दिवशी या दिवशी बौद्ध बांधवांच्या घरी हा ध्वज उंच ठिकाणी फडकवावा. सामुदायिक ठिकाणी असतील, समाज मंदिर असेल, शाळा असतील, या ठिकाणी हा ध्वज आज फडकावावा अशी आपल्याला राष्ट्राने सुद्धा सूचना केलेली आहे. त्याचं आपण पालन करूया आणि आज आपल्या या धम्म धम्मध्वज दिनानिमित्त या धम्मध्वजाला सलाम करूया. जय भीम, जय संविधान.